आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक एकोणतीस ब येथे डेक्कन जिमखाना हॅपी कॉलनी असा हा प्रभाग आहे. यामध्ये ज्या उमेदवार आहेत, शिवसेनेच्या उमेदवार सुषमाताई अजित ढोकले या उमेदवार आहेत आणि या प्रभागामध्ये सध्या गाजणारा मुद्दा म्हणजेच की इथला स्थानिक उमेदवार. याविषयी चर्चा करण्यासाठी सुषमाताई आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय.
नमस्कार, मी सुषमा अजित ढोकळे, आपल्या इथून शिवसेनेतून अधिकृत उमेदवार आहे. तरी सर्व बंधू भगिनींना जय महाराष्ट्र, जय शिवसेना. इथून मागे आमच्या प्रभागाला कधी स्थानिक उमेदवार म्हणून नगरसेवक म्हणून मिळाला नव्हता. इथे इथून मागचे सगळे जे उमेदवार होते हे बाहेरचे येऊन प्रभागा प्रभागामध्ये निवडून आले होते. त्याच्यामुळे काय व्हायचं, स्थानिकांचे जे प्रश्न आहेत ते स्थानिकापर्यंतच मर्यादित राहत होते. स्थानिक उमेदवार असल्यामुळे इथल्या आपल्या सगळ्या लोकांचे प्रश्न, जे आपल्या महिला आहेत त्यांचे काही अडचणी आहेत, इथल्या बचत गटांच्या अडचणी आहेत किंवा इतर ज्या मुली आहेत आपल्या त्यांच्या स्वरक्षणासाठी वगैरे मी कायम प्रयत्नशील राहील की आपल्या सगळ्या महिलांचे किंवा सगळ्यांचे प्रश्न सोडवता येईल असे. याच्यासाठी यंदा इथल्या सगळ्या प्रभागात ठरवलं आहे की आपला स्थानिक उमेदवारच निवडून आला पाहिजे. मी स्थानिक महिला उमेदवार असल्यामुळे मी इथल्या महिलांचे प्रश्न चांगल्या प्रकारे जाणून घेऊ शकते आणि मी ती सोडवण्यासाठी कायम प्रयत्नशील राहील. मुद्दा आहे जो की वाहतूक कोंडी, त्याच्यावर मी कायम प्रयत्न करत राहील की इथल्या आमच्या प्रभागातली वाहतूक कोंडी कशी सोडवता येईल, नवीन नवीन आपल्या ज्या योजना आहेत त्या कशा राबवता येईल. जशी की आपले शिव एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या चालू केलेली लाडकी बहीण आहे ती या सर्वात महिलांपर्यंत अजून काही ज्या महिलांना त्याचा लाभ मिळत नाही आहे त्या महिलांच्या काही त्रुटी आहेत त्या आपण पूर्ण करून सगळ्यांना त्याचा लाभ मिळेल. तसेच की अजून लाडक्या बहिणीसारख्या ज्या काही योजना आहेत त्या मला प्रभागात अशा काही लाभवता येतील असा मी प्रयत्न करेल. मी महिलांच्या सुरक्षिततेसाठी कायम कार्यरत राहील. कधीही कोणावर काही प्रसंग आला तरी स्थानिक उमेदवार असल्यामुळे त्यांच्या एका फोनवर आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू शकतो. माझ्या प्रभागाचा विकास करायचा आहे आणि तो मी करणारच, म्हणून यंदा सगळ्यांनी आपल्या स्थानिक उमेदवाराला निवडून द्यावे ही विनंती.